नमस्कार. आज आपण दख्खनच्या इतिहासातील एका अत्यंत महत्त्वाच्या वळणावर बोलणार आहोत. ते वळण म्हणजे पंधराव्या शतकाच्या उत्तरार्धात बहमनी सल्तनतीचं झालेलं विघटन. जेव्हा एक मोठी सत्ता कोसळते, तेव्हा त्यातून नवीन सत्ता केंद्र कशी उभी राहतात, हेच आपण आज समजून घेणार आहोत. या विचारानेच आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. म्हणजे केंद्रीय सत्तेच्या पतनामुळे ज्या नवीन शक्ती आपल्याला दिसू लागल्या, त्या खरं तर आधीपासूनच अस्तित्वात होत्या, फक्त दाबल्या गेल्या होत्या. त्या आता कशा उघड झाल्या, हेच आपल्याला पाहायचंय. तर मागच्या भागात आपण पाहिलं होतं की बहमनी प्रशासन आतून कसं हळूहळू कमकुवत होत गेलं. आता आपण पाहणार आहोत की त्या प्रशासकीय कमकुवतपणाचं रूपांतर अखेरीस राजकीय विघटनामध्ये कसं झालं. ही एका सुरू असलेल्या ऐतिहासिक मालिकेतील पुढची मांडणी आहे. यानंतरच्या भागात आपण बाबाजी राजे भोसले यांच्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. ही मालिका पुढेही पाहण्यासाठी सदस्यत्वाचा विचार करता येईल. तर गोष्ट आहे बहमनी सल्तनतच्या अगदी शेवटच्या टप्प्यातली. सुलतान मोहम्मद शाह तिसरा आणि त्याचा कर्तबगार वजीर मेहमूद गवान यांनी मिळून ही कोसळणारी सत्ता टिकवून ठेवण्याचा एक शेवटचा निकराचा प्रयत्न केला. महमूद गवानला बहमनी एकतेचा शेवटचा शिल्पकार असं म्हटलं जातं. त्याने प्रांतांची पुनर्रचना केली, सरदारांकडे असलेल्या गरजेपेक्षा जास्त जहागिरी कमी केल्या, बंडखोर सुभेदारांना वठणीवर आणलं आणि महसूल व्यवस्था सुधारली. या सगळ्याचा उद्देश एकच होता, केंद्रीय सत्ता मजबूत करणे. पण झालं काय की त्याचं हेच यश आणि त्याची वाढती ताकद दरबारातल्या इतर सरदारांच्या डोळ्यात खुपू लागली. त्याच्या प्रतिस्पर्धकांनी एक कट रचला आणि चौदाशे एक्क्याऐंशी साली महमूद गवानची हत्या घडवून आणली. महमूद गवानचा मृत्यू ही काही साधी घटना नव्हती, तो एक निर्णायक क्षण होता. कारण त्याच्या मृत्यूमुळे सल्तनतीमधला तोल सांभाळणारी जी एक केंद्रीय शक्ती होती, तीच नाहीशी झाली आणि इथून साम्राज्याचा रास अटळ झाला. गवानच्या मृत्यूनंतर जे घडलं ते अगदी एकामागोमाग एक घडत गेलं. दरबारातले वेगवेगळे गट उघडपणे एकमेकांशी लढू लागले. प्रांतांचे सुभेदार स्वतंत्रपणे वागू लागले. सुलतानाची सत्ता फक्त नावापुरतीच उरली. थोडक्यात सांगायचं तर साम्राज्याचा कणाच मोडला होता. आता जेव्हा केंद्रीय सत्ता कोसळते, तेव्हा साहजिकच प्रांतिक सत्ता डोकं वर काढतात आणि इथेही नेमकं तेच झालं. बहमनी साम्राज्याच्या या पडझडीतून पाच नव्या शाह्या उदयास आल्या. अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, वऱ्हाडची इमादशाही, बिदरची बरीदशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही. सुरुवातीला त्यांनी लगेच स्वतःला सुलतान म्हणून जाहीर केलं नसलं तरी व्यवहारात ते पूर्णपणे स्वतंत्रपणेच राज्य करत होते.
ठीक आहे, तर या सगळ्या मोठ्या राजकीय घडामोडींचा आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर नेमका काय परिणाम झाला ते आता पाहूया. स्थानिक सरदारांच्या दृष्टीनं परिस्थिती कशी बदलली हे समजून घेणं महत्वाचं आहे. आधी कसं होतं, त्यांना फक्त बिदरमध्ये बसलेल्या एकाच सुलतानाशी व्यवहार करायचा होता. पण आता त्यांच्यासमोर अनेक जवळची आणि एकमेकांशी स्पर्धा करणारी सत्ताकेंद्र होती. यामुळे त्यांची वाटाघाटी करण्याची ताकद प्रचंड वाढली. या विघटनामुळे मराठा लष्करी सेवेला अचानक खूप मागणी आली. मोरे, जाधव, निंबाळकर यांसारख्या स्थानिक घराण्यांचं महत्त्व वाढलं. गरजेनुसार निष्ठा बदलणं हे एक सामान्य राजकीय धोरण बनलं. आणि या सगळ्या राजकीय गोंधळातही प्रशासकीय आणि सांस्कृतिक प्रवाह मात्र काही प्रमाणात टिकून राहिला. इतिहासकार ए आर कुलकर्णी यांनी या परिस्थितीचं खूप अचूक वर्णन केलं आहे. ते म्हणतात, महाराष्ट्र आता केवळ एक दूरचा प्रदेश राहिला नव्हता, तो दख्खनमधील एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या महत्वाकांक्षांचा केंद्रबिंदू बनला होता. आणि जणू काही ही परिस्थिती कमी गुंतागुंतीची होती म्हणून त्याच काळात दख्खनच्या राजकारणात एका अगदी नव्या बाहेरील शक्तीचा प्रवेश झाला. वर्ष होतं चौदाशे अठ्ठ्याण्णव. वास्को the gamma कालिकतला पोहोचला. या घटनेने युरोपीय नौदल शक्तीचा या प्रदेशात प्रवेश झाला. ही एक अशी शक्ती होती जी जमिनीवर नाही तर समुद्रावर अवलंबून होती. पोर्तुगीजांच्या येण्याने किनारपट्टीवरील लष्करी आणि आर्थिक समीकरणच बदलली. त्यांनी सोबत आणलं नवं नौदल युद्धतंत्र आणि तोफा. यामुळे चोल, दाभोळसारख्या बंदरांची किंमत अचानक वाढली आणि त्याचबरोबर या बंदरांना देशाशी जोडणारे घाटमार्ग आणि डोंगरी किल्ले यांचंही सामरिक महत्त्व अनेक पटींनी वाढलं. इतिहासकार गो स सरदेसाई यांचं एक वाक्य या नव्या सामरिक संबंधावर अचूक बोट ठेवतं. कोकण ढाल होते आणि सह्याद्री तलवार. म्हणजे किनारपट्टीचं संरक्षण आणि देशावरील लष्करी सामर्थ्य हे एकमेकांशी जोडले गेले. तर या सगळ्या घडामोडीनंतर दख्खनचं राजकीय चित्र पूर्णपणे बदलून गेलं होतं. आपण म्हणू शकतो की दख्खन एका नव्या युगाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलं होतं. आता दख्खनच्या राजकारणात तीन प्रमुख खेळाडू होते. एकीकडे आपापसात लढणाऱ्या पाचशाह्या, दुसरीकडे समुद्रावरून किनारपट्टीवर नियंत्रण ठेवणारे पोर्तुगीज आणि तिसरे म्हणजे स्थानिक मराठा सरदार घराणी. यांच्यातच सतत सत्ता संघर्ष आणि आघाड्यांचं राजकारण सुरू झालं. या परिस्थितीचं सार एका वाक्यात मांडता येतं. कमकुवत साम्राज्यांना मजबूत स्थानिक लोकांची गरज असते, मजबूत साम्राज्यांना नसते. म्हणजे ही जी राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती, तिनेच स्थानिक मराठा घराण्यांना महत्त्व मिळवून देण्याची आणि पुढे येण्याची संधी निर्माण केली. तर मग संधींनी भरलेल्या या विखुरलेल्या परिस्थितीत पुढे नेमकं काय घडलं?
हेच नवीन वातावरण आपल्या पुढच्या अध्यायाची पार्श्वभूमी तयार करतं. आतापर्यंत आपण व्यवस्था कशा कोलमडल्या हे पाहिलं. आता आपण या परिस्थितीतून पुढे आलेल्या व्यक्तींचा अभ्यास करणार आहोत आणि याची सुरुवात होईल बाबाजीराजे भोसले यांच्या गोष्टीनं.
ही ऐतिहासिक मालिका पुढेही पाहण्यासाठी आपण सदस्यत्वाचा विचार करू शकता.